नमस्कार मित्रांनो, येत्या अठ्ठावीस तारखेला आपण एक जबरदस्त टेस्ट घेणार आहे. ती टेस्ट बघा, या ज्या प्रश्नपत्रिका आहेत या दहा प्रश्नपत्रिका, या दहा प्रश्नपत्रिकांवर आधारित आपली टेस्ट होणार आहे. सर्व दोन हजार तेवीस ला विचारलेले प्रश्नपत्रिका या ठिकाणी असणार आहेत. पण टेस्ट कुठे असेल बघा, ही टेस्ट जी आहे ती आपल्या या ऍप्लिकेशन या वेबसाईट वरती तुम्हाला टेस्ट असेल, ज्याची लिंक तुम्हाला टेलिग्रामवर दिली जाईल. टेलिग्रामची लिंक तुम्हाला स्क्रीन दिसत असेल बघा. तर या वेबसाईटवर गेल्यानंतर ना इथे टेस्ट सिरीज ऑप्शन दिसतं. टेस्ट सिरीज मध्ये गेल्यानंतर ना आता इथे जर प्रहार बॅच टेस्ट नंबर पाच दिसतंय, पण या ठिकाणी तुम्हाला Laksh academy टेस्ट नंबर दोन दिसेल. त्याला काय करायचंय, व्ह्यू डिटेल्स करायचं, ओपन करायचं. ओपन केल्यानंतर लॉग इन टू अटेम्प्ट करा. लॉग इन टू अटेम्प्ट केल्यानंतर इथे तुमचा जो नंबर आहे तो नंबर टाकून नेक्स्ट करा. नेक्स्ट केल्यानंतर ना लॉग इन विथ ओटीपी ला क्लिक करा. ओटीपी तुमच्या मोबाईलला येईल. जो तुमचा ओटीपी येईल जो तुमचा ओटीपी येईल तो तुम्ही ओटीपी रजिस्टर केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला बघा, आता इथे मला ओटीपी आलेला आहे. ठीक आहे, आता मी इथं ओटीपी एंटर केल्यानंतर ओटीपी दिसतं पाच आठ नऊ सात, हे ओटीपी आहे. ओटीपी एंटर केलं. ओटीपी एंटर केल्यानंतर तुम्हाला इथे बघा अटेम्प्ट टेस्ट ऑप्शन दिसेल. जर तुम्ही आपला रजिस्टर केल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला पूर्ण रजिस्ट्रेशन करावं लागेल. नाव, mobile number, email address, password वगैरे टाका. म्हणजे नेक्स्ट आपण दर प्रत्येक संडेला आपण टेस्ट घेतो तेव्हा तुम्हाला ते फॉर्म दिसेल, तो फॉर्म भरा. फॉर्म भरून गेल्यानंतर तुम्हाला पुन्हा होम वरती यावं लागेल. होम वरती नंतर पुन्हा टेस्ट सिरीजला क्लिक करा आणि नंतर पुन्हा व्ह्यू डिटेलला क्लिक करा. नंतर तुम्हाला डायरेक्ट इथे इथे बघा टेस्टचा ऑप्शन दिसेल, री अटेम्प्ट म्हणजे किंवा अटेम्प्ट करा. इथे तुम्हाला अटेम्प्टचा ऑप्शन दिसेल. अटेम्प्ट केल्यानंतर इथे अग्री अँड कंटिन्यू ला क्लिक करा. हा बघा टेस्ट तुम्हाला इथे अशा प्रकारचे एकूण शंभर मार्काची जबरदस्त हाय क्वालिटीची टेस्ट असेल. ती टेस्ट तुम्हाला या ठिकाणी सोडवायची आहे. टेस्ट सोडून झाल्यानंतर तुम्हाला इथे जेव्हा तुम्ही सर्व प्रश्न सोडवताल, जेव्हा तुम्ही सर्व प्रश्न सोडवताल तेव्हा तुम्हाला शेवटी सेव्ह अँड नेक्स्ट होणार नाही. म्हणजे किंवा तुम्हाला त्या ठिकाणी सेव्ह अँड नेक्स्ट, बघा या ठिकाणी काय होतंय, सेव्ह अँड नेक्स्ट होत नाही. म्हणजे या ठिकाणी तुमची टेस्ट संपली. तेव्हा तुम्ही काय करायचं, या तीन डॉट ज्या आडवे तीन रेषा आहेत त्याला क्लिक करा. तीन आडवे रेषेला क्लिक केल्यानंतर वरती करा. वरती केल्यानंतर एकदम खाली सबमिट टेस्ट ऑप्शन आहे त्याला क्लिक करा आणि प्रोसीड करा. तुमची टेस्ट सबमिट होऊन जाईल आणि तुम्हाला त्या ठिकाणी रिझल्ट बघता येईल. बघा तुम्हाला रिझल्ट दिसेल, तुम्ही किती प्रश्न सोडले, तुमचा स्कोर किती आहे आणि तुमचा ओव्हरऑल रँक किती आहे. आतापर्यंत ही टेस्ट किती मुलांनी सोडले, तेराशे चौऱ्याण्णव मुलांनी सोडले. त्यापैकी माझा नंबर आहे तेराशे पंच्याऐंशी. म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्या, तुमचा रँक तुम्हाला या ठिकाणी समजेल, किती पर्सेंटेज मिळाले, किती करेक्ट आहेत, किती इनकरेक्ट आहेत, ॲक्युरेसी तुमची किती आहे आणि तुम्ही कोणत्या कोणत्या विषयामध्ये कमी पडलात, सामान्य विज्ञानमध्ये तुमचा स्कोअर किती आलाय, करेक्ट इनकरेक्ट किती आलेत, अटेम्प्ट किती केलेत किंवा किती सेकंदामध्ये तुमचा टाइम आहे, सर्व तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल. आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला एकाच ठिकाणी मिळेल. म्हणून मी ह्या ऍप्लिकेशन मध्ये टेस्ट देतो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या ठिकाणी टेस्ट सोडवण्यासाठी कोणतीही फी नाही, पूर्णपणे फ्री आहे. आणि मला वाटतं जवळपास दहा ते वीस हजार मुलं टेस्ट सोडवणार आहेत. त्यामुळे तुम्ही देखील रविवारची जी टेस्ट आहे, प्रत्येक रविवारी असते, पण ह्या वेळेसची रविवारची ती टेस्ट नक्की तुम्ही पूर्ण करा. दुपारी बारा वाजता, कधी दुपारी बारा वाजता at the rate M I double S I O N P O L I C वीस एकवीस या आपल्या मिशन पोलीस वीस एकवीस या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला या टेस्टची रविवारी दुपारी बारा वाजता लिंक मिळेल. सर्वांनी टेस्ट सोडवायची आहे. काही अडचण असेल तर कमेंट करा, मी तुम्हाला आन्सर देईल. जय हिंद.